नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी सर्व स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या विद्यार्थी मित्रांचं मी मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना परिचित असलेली उल्हासनगर महानगरपालिकेची एक जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. ही जाहिरात एक स्पेसिफिक वर्गासाठी आहे, म्हणजेच एखाद्या गटासाठी आहे म्हणायचं काही हरकत नाही. परंतु विद्यार्थी मित्रांनो, एक सुवर्ण संधी आपल्याला या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देणार आहे आणि आपल्याला या ठिकाणी अर्ज दाखल करायचा आहे. पात्र विद्यार्थी आहेत त्यांनी या ठिकाणी अर्ज दाखल करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर आपण बघूया काय विषय आहे उल्हास महानगरपालिकेचा. बघा, त्या अगोदर Infinity Academy च्या प्लॅटफॉर्मवरती एक सरळ सेवा व महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस नावाने एक बॅच आहे. महाराष्ट्रात जेवढ्या सरळ सेवा होतात त्या सर्व परीक्षेकरता कॉमन सिलेबस आहे, तो कॉमन सिलेबसवरती ही बॅच या ठिकाणी मी तुम्हाला अनाऊन्स करतोय. नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम देखील या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. बघा, त्यामध्ये विषय समाविष्ट आहेत, मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे आणि अंकगणित बुद्धिमत्ता आहे. तज्ज्ञ आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आपण देऊ केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच घेण्यासाठी आमचा हेल्पलाईन नंबर आहे पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन. या संपर्क क्रमांकावरती आपण संपर्क करून या बॅच बद्दल तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. चला, आपण जास्त वेळ न घेता आपण जी महत्वाची माहिती आहे ती आहे ते या ठिकाणी बघूया. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, जे उल्हास महानगरपालिकेची भरती आहे ती भरती दोन हजार पंचवीस ची आहे. बघा, पदाचे नाव आहे उद्यान अधीक्षक. उद्यान अधीक्षक खूप मोठं पद आहे विद्यार्थी मित्रांनो. सॅलरी देखील त्याच प्रमाणात या ठिकाणी मिळणार आहे. नोकरीचे ठिकाण उल्हासनगर आणि ठाणे या भागात आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे. ऑफलाईन आता सहसा सगळं ऑनलाईन झालेलं आहे, पण या ठिकाणी ऑफलाईन आहे. त्यानंतर अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख जी आहे ती पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पाच नोव्हेंबर म्हणजे या ठिकाणी आता पाच नोव्हेंबरला चालू होते आणि अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती बारा नोव्हेंबर पर्यंत आहे. फक्त आणि फक्त सात दिवसाचा कालावधी या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. फक्त सात दिवसात आपण या ठिकाणी अर्ज दाखल करणार करायचा आहे. त्यानंतर अर्ज सादर करण्याचा पत्ता जो आहे तो स्थायी समिती सभागृह, पहिला मजला, उल्हासनगर महानगर महानगरपालिका उल्हासनगर या ठिकाणी आहे. चला, आपण सविस्तर जाहिरात काय आहे, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे ते बघूया. बघा, कंत्राटी पदभरतीची ही जाहिरात आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासूनच या ठिकाणी ती आलेली आहे आणि आजच या ठिकाणी आजपासून ते बारा तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज दाखल करायचे आहे. बघा, थेट मुलाखतीद्वारे निवड होणार आहे. कंत्राटी पद्धतीने निवड होईल, वॉक इन इंटरव्ह्यू. तुम्हाला कसलीही परीक्षा द्यायची नाही, फक्त मुलाखतीद्वारे तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, उद्यान विद्या उद्यान विभाग उल्हासनगर महानगरपालिका अखत्यारीत उद्यान अधीक्षक या पदावरती काम करण्याकरता कंत्राटी पद्धतीने मान्यता प्राप्त कृषी विद्यापीठाची बीएससी हॉर्टिकल्चरमध्ये झालेली असावी. बघा, बीएससी ऍग्रिकल्चर असलेला हॉर्टिकल्चरचा विद्यार्थी हॉर्टिकल्चर हॉर्टी हॉर्टिकल्चरमध्ये झालेला जो विद्यार्थी आहे तो आणि फॉरेस्ट्री पदवी मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी धारण करणारे अर्हताधारक उमेदवारांमधून मुलाखतीद्वारे वॉक इन इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीद्वारे या ठिकाणी ही जागा भरणार आहे. सदर पदासाठी लागणारे अर्हता, अटी व शर्ती तसेच अर्जाचा नमुना या कार्यालयीन अधिकृत संकेतस्थळावरती, म्हणजे कोणतं संकेतस्थळ आहे तुम्हाला या ठिकाणी जो काय कार्यालयीन अधिकृत संकेतस्थळ W W dot U M C dot government dot in या या ठिकाणी उपलब्ध आहे. उमेदवारांनी सदर अर्ज डाउनलोड करून संपूर्ण भरलेला अर्ज बघा आवश्यक सर्व प्रमाणपत्र मूळ व छायांकित प्रतीसह स्थायी समिती सभागृह पहिला मजला उल्हासनगर महानगरपालिका उल्हासनगर येथे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजे वाजता उपस्थित राहावे. बघा अशा पद्धतीचे या ठिकाणी लोकमत न्यूज पत्रामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. बघा सहाय्यक आयुक्त अजय साबळे साहेब यांच्या सहीनिशी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. चार तारखेला ही न्यूज या ठिकाणी त्यांनी दिली होती आणि ती आपल्याला या ठिकाणी बघायला भेटलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आवश्यक आहे जॉबची गरज आहे तातडीनं, बघा खूप चांगला जॉब या ठिकाणी उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आपल्याला उपलब्ध झालेला आहे. हॉर्टिकल्चरमध्ये ज्याची ऍग्रिकल्चरमध्ये डिग्री झालेली आहे, बघा अशा विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. म्हणून या ठिकाणी मी या प्लॅटफॉर्मवरती येऊन तुम्हाला आवाहन करतो की ज्यांना गरज आहे त्यांनी त्या ठिकाणी जायचं आहे, त्या वेळेत या ठिकाणी मुलाखतीला हजर राहायचे आणि मुलाखतीमधून आपलं नशीब उलगडायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास धन्यवाद.